औषधांच्या वाढत्या किमती अनेक कुटुंबासाठी, विशेषतः क्रॉनिक आजारांसाठी ज्यांना दररोज आयुष्यभर औषधं घ्यावे लागतात, एक मोठा भार आहे. हा ताण कमी करण्यासाठी मुंबई आणि पुण्यातील विश्वसनीय फार्मसी चेन झेनो हेल्थने नाशिकमध्ये नवीन मेडिकल स्टोअर सुरू केलेला आहे. पुढील बारा ते अठरा महिन्यात झेनो हेल्थ नाशिकमध्ये एकूण तीस स्टोअर्स उघडून आपली उपस्थिती आणखीन मजबूत करण्याची योजना आखत आहेत. या विस्तारामुळे नाशिककरांना आता साठ टक्केपर्यंत बचत करून उच्च दर्जाची अस्सल औषधे उपलब्ध होणार आहेत. मुंबई आणि पुण्यात तीस लाखाहून अधिक ग्राहकांचा विश्वास मिळवलेली झेनो हेल्थने आतापर्यंत लोकांना औषधांवर एक हजार कोटीहून अधिक बचत करून दिलेली आहे. आता नाशिक हे झेनोच्या या वाढत्या ग्राहकांच्या नेटवर्कचा भाग बनलेला आहे, जिथे लोकांना आता परवडणारी किंमत आणि दर्जा यापैकी एकाची निवड करावी लागणार नाही, दोन्ही एकाच ठिकाणी उपलब्ध असतील.
मैं मेरा नाम गिरीश अग्रवाल है। अ, मैं जेनो हेल्थ का one of the two founders हूँ, I I T Bombay two thousand nine batch graduate. हमने जेनो हेल्थ की जर्नी शुरू की दो हज़ार सत्रह में अ, मुंबई सिटी से, अ, जब हमने वहाँ हमारा पहला स्टोर खोला और उसका एक ही उद्देश्य था कि हमको हमारी जर्नी में ये दिखाई दिया कि दवाइयों की कीमत जो है, अ, जो सौ रुपए की दवाई है वो एक्चुअली बनती दस रुपए में है, पर हमको मिलती सौ रुपए में है, जिसकी ज़रूरत नहीं है, जिसकी वजह से आज बहुत सारे लोग जो अफोर्ड कर सकते हो या ना कर सकते हो, बट दस गुना कीमत दे रहे हैं, राइट? तो इस प्रॉब्लम को सॉल्व करने के लिए जेनो हेल्थ की शुरुआत हुई, जहां हम पेशेंट आता है अपना पर्चा लेकर, हम उनको एक्सप्लेन करते हैं कि भाई ये जो आपकी दवाई है वो उसका ब्रांड नेम लिखा हुआ है, पर हम आपको सेम दवाई जिसका जो उसका केमिकल सॉल्ट है उस नाम से sixty to seventy percent saving पर दे सकते हैं, अवेलेबल है आपके लिए। एंड वो चॉइस जो है वो कस्टमर और पेशेंट के पास अवेलेबल है कि उनका चॉइस है, वो लेना चाहते हैं। तो अ, इस मिशन से शुरुआत की हमने। मुंबई और पुणे में आज आठ साल की जर्नी हमने कंप्लीट कर ली है। अप्रॉक्सीमेटली दो सौ हमारे मेडिकल स्टोर्स हैं, हमारा ई कॉमर्स ऐप है जो पूरे इंडिया में तेईस हज़ार पिन कोड्स में ये सेम सर्विस प्रोवाइड करता है। अ, और अब हम जैसे जैसे एक्सपैंड कर रहे हैं, नाशिक हमारा अ, बहुत दिनों से हमारी इच्छा थी कि नाशिक में भी हम आए। नाशिक में अब हम तीस स्टोर्स के साथ नाशिक में आ रहे हैं अ, और हमारी शुरू नाशिक की शुरुआत परसों हो रही है, जब हम हमारे दो स्टोर्स जेल रोड और बिटको पॉइंट से लॉन्च कर रहे हैं, जहां पर ये सेम सुविधा जो हम मुंबई पुणे में स्टोर्स के थ्रू देते हैं प्लस पैन इंडिया ऐप के थ्रू देते हैं, ये सेम सुविधा नाशिक में अवेलेबल होगी with free home delivery, with no questions asked return policy and up to sixty percent savings on prescription.
धन्यवाद मीडिया.
आम्ही माझं नाव अ, रोहन कांबळे आणि मी झेनो हेल्थशी जवळपास गेले पाच वर्ष जोडलेलो आहे आणि माझा रोल ॲज अ डायरेक्टर, आमचे जे मेडिसिन्स बनवून आणण्याचं काम आहे ते माझा रोल आहे. मेडिसिन कारखान्यामधनं म्हणजे मॅन्युफॅक्चरर्सकडनं इंडियाच्या बनवून आणण्याचं काम आहे माझं. झेनो हेल्थ ही संस्था दोन हजार सतरा रोजी अ, सुरुवात केली अ, आमच्या फाउंडर्सने, अ, गिरीश अगरवाल आणि सिद्धार्थ गाडिया. हे दोघेही I I T मुंबईचे दोन हजार नऊचे बॅचचे पासआउट आहेत. झेनो हेल्थ सुरू करण्यासाठी आमचं एकच इंटेंट होतं. ज्यावेळेस आम्ही झेनो हेल्थ सुरुवात केली त्यावेळेस जी मेडिसिन कॉस्ट आहे लोकांची, जी एक्झॉर्बिटंट आहे, ती कमी करण्यासाठी आम्ही हे पाऊल घेतलं आणि झेनो हेल्थची स्थापना केली. आता सध्या मुंबई आणि पुण्यांना पकडून, या दोन शहरांना पकडून जवळपास आम्ही दोनशे दुकानं ओपन केली आहेत आणि या दोनशे दुकानांपासून आम्ही जवळपास तीस लाखांना गेल्या आठ वर्षात सर्व केलं आहे आणि जवळपास एक हजार कोटीची बचतही केली आहे. आणि आता आम्ही नाशिकमध्ये आलो आहोत. अ, नाशिकमध्ये जेल रोड आणि बॉयकॉट रोड ह्या ह्या रोड्सवरती आमचे दोन पहिली दुकानं उघडत आहेत आणि येणाऱ्या एक ते दीड वर्षामध्ये आम्हाला तीस नवीन दुकानं झेनो हेल्थची नाशिकमध्येही उपलब्ध करून द्यायची आहे.
झेनो हेल्थ औषधे टॉप दर्जाच्या उत्पादकांकडून मिळवते आणि ते थेट ग्राहकांना पोहोचवते आणि त्यामुळे मध्यस्थांची गरजच राहत नाही. ही सुव्यवस्थित सप्लाय चेनमुळे उच्च गुणवत्तेची औषधे ग्राहकांना किफायतशीर दरात मिळू शकतात. एन सी एन न्यूजसाठी अभिषेक ताकाटे, नाशिक.